या उन्हाळ्यात तर कैरीचा पन्हा होऊकच हवा. चला तर मग बघूया. कैरीचा पन्हा करताना अशी कमी आंबट तोतापुरी कैरी घ्यायची, म्हणजे या कैरीचा पन्हा जास्त आंबट होत नाही. तसा तर या 2 कैरीमध्ये तुमचे 5 ते 6 ग्लास तर पन्ह्याचे नक्की तयार होतील. कुकरात फक्त 2 शिट्टे केले ना की हे असे चांगले कैरी शिजतात. असे थंड झाले की ह्याच्यातलं सगळं गर व्यवस्थित चमच्यान काढून घ्यायचो. या तयार केलेल्या पन्हाचा मिश्रण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात ना तर 15 दिवस अजिबात त्याका काय होत नाही. म्हणजे जेव्हा तलप येत ना तेव्हा तुम्ही ह्यात पन्हा करून पिऊ शकता. असे काढलेलो गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचो. याच्यामध्ये गूळ, पुदिनो, मिरी, वेलची, आल्याचा तुकडो आणि मीठ घालायचा. मग काय, मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवून घ्यायचा. बघा, असा ताजा ताजा केलेला पन्ह्याचा मिश्रण तर पन्हा तर होकच हवा. तर ग्लासमध्ये 2-3 चमचे पन्ह्याचा मिश्रण घ्यायचा, थंडगार पाणी घालायचा, असा या पन्हा तयार करून एन्जॉय करायचा. चला तर मग रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब.